आणि 31 बी सांगा आम्ही, ते बी खोटं या 35,000 रुपये घ्या.
काही हरकत नाही. बैल कितला रुपयाला मागे राहणार, काय मागे राहणार,
एक आहे.
अशी वस्तू त्याला.
दाताला कसं? दाताला हो शेठ, दाताला किती
हे जुगून जाल दादा, करतात वासरे.
करतात आहे का?
हो, कामाचे बैल दादा, बघा कामाचे बैल.
ते काय म्हणतो आता या हा एक बैल काढील, हा ना बैल टाका.
मित्रांनो, या जोडीच्या व्यवहार चालू आहे. दोघं पण सहा सहा जाती. सुन्या
त्या पुरे शहाणे बसणार हो, ऐशी ऐशी वर.
सुन्या जोड दाताला रे.
दाताला दोन दोन दात येतो.
दाताला दोन आहे का? शेठ का कसं काय ऑफर?
ऑफर सोराट्या फक्त आज पोळ्याची.
काय भावाच्यात
घेऊन टाकू, कमी जास्त गेले पाहिजे फक्त.
रेट वगैरे तर सांगा. एवढं एवढा देऊ
रेट म्हणजे 1.11 सांगायचे यांचे, यांचे 1.21.
या जोडीचे. 1.21.
हा,
एक एक नंबर.
एक नंबर त्यांचे 1.5 देऊन देऊ.
1.5ला.
हा, 1.1ला द्यायची.
आणि समोर
टीव्ही देऊन टाकू 95,000 पर्यंत.
95,000पर्यंत का? आज माल भरपूर आहे आपल्याकडे शेठ.
हा, चांगला माल आहे, फक्त गिरेक पाहिजे.
गिऱ्हाईक पाहिजे का?
हा, पोळ्याचा ऑफर आहे, 5,000 रुपये कमी. एक जोडी मागे.
बरोबर आहे.
31 म्हणा तुम्ही, 31 सांगा.
ते का तुम्ही तिथलेही कमी सांगा ना, आता काही राग नाही मला. बैल देऊ 100% तुमले,
अहो अनवश्य खरंच आहे, आम्ही तुमच्याकडे येतो.
100%. अरे नागपूर मध्ये लागले जोडीशे ना हो.
चार रुपये कर रहा 31,000 रुपये
बरं 61, बरं 60,000 वरून.
बोलो.
हो, नमस्कार नमस्कार.
दादा बैल पक्का ना जरा.
कितला?
बस बस बस.
नाही म्हणतात ते.
हा चाली, तसं बी चाली, ते काही टेन्शन नका ल्या.
कर भाऊ, करा ना काय जाऊ ना ना, पहिले बी चांगलाच होतं द्या.
मग व्यवहार का तोडा ना थोडीशे, व्यवहार तोडा नाही शे ना.
बरं, तेच ना बी जाऊ द्या. 25 आणि 21 आणि 31 बी सांगा आम्ही, ते बी खोटं या 35,000 रुपये घ्या आणि व्यवहार करा, जाऊ द्या.
नाही हो दादा, त्यांचे बैल देऊन 35,000 रुपये सांगता येते.
हा, जाऊ द्या.
बदल्यावर यावर चालू का?
हा,
हा
हो, बदल्याचा यार आहे.
35,000 सांगताय.
बदलाचे यार फायनल 51,000 रुपये द्या.
51,000.
जाऊ दे, जाऊ दे, माणसं चांगलाच येतं.
नाही हो, नाही नाही हो, नाही नाही, 25,000 25,000.
जाऊ द्या, 5,000 रुपये असं समजा ना, आजकाल खातली पडी का समजून.
नाना.
तुम्ही नाही हो छोटू शेट, अहो काही सोपा खेळ का ते कवडा पडत आजच लाखावर पडले नाही. बाळा सोड द्या ते बाळा थोडा हिशोब करा.
अरे एक आटले मागीच राहणार ना मग तिले.
नाही हो, एकातले अनवर शेट, अहो आम्ही पण शेतकरी शेत, आम्ही बाजारात येतो, लोक कमी येत होती.
बरं ठीक आहे.
आम्ही महिना मला 5 चक्कर घ्या, आम्ही अनवर शेट.
बरं नाही, आम्ही कुठे नाही बोललो का मी?
अहो तुम्ही एक सांगतो, मी बोलणं सोपं आहे, ऐका ना, पैसा देणार शेत त्याला मला काम नाही शेत, ठरलं त्याचं पैसा देणार शेत बरोबर शे का नाही? असं नाही फोन उचला नाही दिवस पुढला आता
राम राम राजू भाऊ, राजू भाऊ राम राम.
नाही नाही नाही,
असं का त्या गोष्टी नको का हो, आज क्लिअर बोलून
बोला.
ते
बराबर.
घ्या चांगलं बस.
25,000 म्हणताय जोडी देऊन.
25,000 का?
हा, अनवर शेठ म्हणताय 60,000, 61,000.
फायनल 61,000.
तर माझं म्हणणं एकच नाना साहेबांना, तर 61 आणि ते 50 सगळं खोटं आहे.
61 फायनल. हां,
35,000 दोघांनी व्यवहार करा.
बरोबर.
दोघं भावांनी, मोठे भाऊ हे लहान भाऊ आहे, तर एक एक 35,000 व्यवहार करा शेठ.
25,000.
अनवर शेठ काही
बरं 51.
अरे नाही हो सेठ, करा.
51 बोलू नका आणि 40 बोलू नका, फक्त मनापासून बोलू द्या.
दादांनी सांगितलंय.
काही नाही, 25 बोलू द्या, 31 बोलू द्या. या तुमने माना ना शेत आता मनापासून.
हा बोल ना. मारा ना शे पोळा निमित्त, पण फक्त योग्य थेट बैल तैट कर देणार आहेत ना, तुमले माहिती नाही का तैट कर देणार बैल येतात.
हा मग मारा, जाऊ द्या. पोळा निमित्त येईल शेत ना त्या, ते तर काम चालू आहे, जाऊ दे. समजा खरं मग आता खरी घ्या ना पड, जाऊ द्या. हा बोलू द्या. चला मारा साहेब. अनवर शेठ काही बोलू नका, मारा.
बरं एक शब्द बोला बरं.
अरे नाही हो सेठ, जाऊ द्या हो, गाडी
काहीच बोला नाही, काहीच बोला नाही. शब्द
जाऊ द्या शेठ.
भाडा लागत
डायरेक्ट 35,000 रुपयानं.
नाही नाही हो, नाही 25,000.
गच्ची लागत हो, जाऊ द्या.
इकडे या.
ते फायनल आपण त्यांना सांगितलेले 51,000 रुपये.
51,000 रुपये का?
हा जोडीचा व्यवहार जवळ आहे, होणार म्हणजे होणार. मगर आहे देवळाचे.
नाही मग
हा
देवळाचे मगर आहे.
हो आता व्यवहार काय ब्रेक आलेला व्यवहारला थोडा.
ब्रेक के बाद.
हा देखा ना, देखा ना दादा, देखा ना, देखा ना दादा. नोट हातात आहे, व्यवहार करणार आहे दुसऱ्याकडे, त्याची नोट हातात आहे आपला.
पुढे लिहो.
ब्रेक आलेला व्यवहारला. ते 51,000 रुपये सांगते, ते 35 सांगा.
नमस्कार अण्णा,
नमस्कार नमस्कार.
किती वाजता आणले आपण?
12 होते, 6 दिले, 6 बाकी होता बस.
सहा बाकी आहे का?
हा बाई ये
एकाशे दाताला
आदत आहे अजून, आदत आहे, आदत आहे अजून.
आदतमध्ये आहे का? क्वालिटी एक नंबर आहे.
क्वालिटी आहे साहेब, एक एक नंबर आहे.
पळवलं का जोडला?
हो, आता मालक शेतकरी सांगत होता,
पळवलं का जोडीला?
आपण काही पळेल नाही, पण शेतकरी आहे सर, तेच तेच कामचं आहे ना ते. एकाला 55ला फोडून मागता, पण आपल्याला एक एक गोरा फोडायचा नाही.
55 का जोडीत द्यायची.
हो हा भाई, हे दोन आहे.
दाखवा. ही पण आदतमध्ये आहे का जोड?
ही जात अलग जात साहेब, ही आपली कारंडी जाते, कारंडी जाते.
खांडी
हो, अजून ते जात कधी येते जास्त पाय भेटत नाही.
नाही का? ऑफर काय?
त्यांचे सांगायला 81,000 रुपये, त्यांना 60ला मागून राहिले, 65ला फायनल द्यायची ती.
81. 60ला मागताय का जोडला? 65ला फायनल.
हो
आज टॉपची जोडी इकडे आहे आपल्याकडं.
हो, ते दोन दिले इकडे या.
काय भाव दिले शेटची?
ते आपले काका आहे, त्यांनी काल मला फोन केला होता. त्यांच्यासाठी त्यांना 5,000 कापून त्यांना जोड कमी दिली.
बरोबर आहे. काय भाव दिली?
1.5 लाख 61 दिली.
किती?
61.
61,000ला. अण्णा, संपर्क सांगा.
हो.
Mobile number.
अण्णा चौधरी, चाळीसगाव.
हां,
9850635737.
ठीक आहे.
असं ए आवरे आवरे बरं आवरे. बस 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 बस. हा बेटा साहब.
पनीर आहे ना, पनीर.
पनीर आहे का? शेठ, दादाला कसे आहे?
सहा सहा जाते वाटा.
4 6 जाते.
कोणता चार आहे? इकडचा चार आहे का इकडचा सहा आहे?
हां.
ऑफर काय?
हा बस 1.25 लाख रुपये सांगायचे.
1.25 लाख का? हे जोडीवर चालू आहे.
हो.
कितीला मागताय?
मागू राहिले 85-90ला.
85-90ला मागताय. चांगला का बाजार आजचा? हे बरं आहे का?
बरं आहे, काय एवढं या पावसामुळे गिऱ्हाईक नाही आज एवढं.
बरं नाही का एवढे गिरेक नाही. मित्रांनो, चार आहे दादाला. मित्रांनो, इथं दादा भाऊच्या व्यवहार चालू आहे. शेठ, दादाला कसे जोड? दादाला कसे जोड?
सहा सहा.
सहा सहा जाते. या व्यवहार चालू आहे. मित्रांनो, ही जोडीचा व्यवहार चालू आहे. अय, याला धर. ऐ. एकच नंबर क्वालिटी आहे मित्रांनो, बघा. जोड दादाला कसे?
4 4 6 6 जाती भाऊ.
चार सहा आहे का?
नाही, दोघी 6 6 आहे.
सहा सहा आहे का?
बिंदास झाला कोणता.
मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी आहे. दोघं पण सहा सहा दाती आहेत.
काय दात दे का नाही का?
दाखवा ना तू, दाखवा ना.
दात दाव रे दादा.
हां, या दाखवा ना.
काढा येईल.
काढ्या घ्या रे. चल सोड. झालं झालं.
मला राग नाही.
अरे भाऊ,
बैल एकदम या बा.
किती येतात त्याला?
चार चार राहते.
चार चार जाते का?
तर ते त्या भाऊकडे दे. वडा इकडे वडा, तुम्हाला काय पाहिजे दे नोट त्या भाऊकडे द्या. तुम्ही जरा बैल खिशात घाला, दावे व्यवस्थित दाव.
आयफोन
नको मारीत नाही ते.
चार चार आहे ना?
बता आणि इकडे तोड बिंदा तोड
4-7.
चार सहा आहे का?
कुठे बी तोड द्या ना काही नाही.
इकडचा चार आहे काय?
इकडचा साहेब, तिकडचा साहेब.
मित्रांनो, इकडचा चार आहे, तिकडं तसं आहे. क्वालिटी बघा मित्रांनो,
सर्व कामात चालू.
सर्व कामाला क्लिअर आहे, गाड्या करायला.
बोला.
बघा मित्रांनो, त्यात पण व्यवस्थित आहे. शेट काय वापर आहे आपल्या जोडीचं?
सांगाल 90,000.
90,000. गाड्या करायला क्लिअर. द्या पुढं.
गोरच येतात ना एक नंबर.
मित्रांनो, जोडीचं सांगायला 90,000 आहे, कमी जास्त होईल समराला. दाताला चार सहा आहे मित्रांनो, हा सहा आहे, हा चार आहे. इकडे पण व्यवहार चालू आहे समोर. झालं काय जोडीचा व्यवहार?
चालू आहे व्यवहार.
चालू आहे का?
दोन व्यवहार चालू आहे, एक तिकडे चालू आहे, एक इकडे चालू आहे.
याचं पण चालू आहे आणि याचं चालू आहे काय?
हा, हिचा एक ते गिरेक चालू आहे तिकडे.
याचा पण चालू तिकडे चालू आहे का?
हा, दोघी जोड.
दोघं जोड्याचा व्यवहार चालू आहे ना? हे पण येतं का आपले? काय ऑफर आहे?
त्यांची 1,01,000 सांगायचे.
1 लाख. दाताला सहा सहा जाते का?
सहा सहा.
शेटात संपर्क सांगा ना आपला.
आनंद धनगर.
हां.
9096 733472.
हां, ठीक आहे. शेट एकच आहे का आपल्याकडे?
हा, हे तीन आहे आपल्याकडे.
तीन आहे का?
हा, हे तीन.
कशी दाताला सिंगल?
येऊ सहा ते दोन्ही सहा सहा आहेत.
कशी ऑफर?
यांचे सांगायला 1,40,000.
1.40. ये
याचे फक्त 40,000.
40 का? संपर्क सांगा ना तुमचा, नाव, मोबाईल नंबर.
7385404705.
तीनच बैल आहेत का आपल्याकडं?
तीनच बैल.
यांची गॅरंटी वगैरे सगळं कामाची ना?
सगळं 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 कामाची गॅरंटी मिळेल.
सगळं म्हणजे मारायची मिरायची काय कुठं कशाची?
हा, चांगलं गिराईक राहिलं तर अर्धे पैसे थांबू ना.
ठीक आहे. जवळचा राहिला आता.
जवळचे ओळखी दिल्या तर अर्धे पैसे थांबू ना.
अर्धे पैसे का?
मग.
हे दा देना दात भी देख लो ना.
पुढे घ्या.
मित्रांनो, जोडा बघा फक्त. काय नाही. एक नंबर क्वालिटी मित्रांनो. नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती वाजता आपल्याकडे आज?
आपल्याकडं 15.
15 आहे का टोटल?
हा,
नवीन माल पण आहे आणि जुना पण माल आहे?
नाही, नवीन आहे, पुरा नवीन, जुना माल नाही.
पुरा नवीन माल आणला का? काय किमतीचे वासर आपल्याकडं?
हा,
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. 20 वाजरे.
20 वासर आहे का? काय किमतीचे शेठ?
याचे सांगायचे 15,000.
15. हा, या जोड
या जोडी सांगायचे 35.
35. हे जोड 38.
हे 38.
वासर मस्त आहे, क्वालिटी एक नंबर.
यांचे 41.
41. ही जोड
यांचे बी 41.
41. ही जोड 61.
यांचे सांगायचे 61.
किती महिन्याचं असतील हे?
कमी होऊन जाईल, कमी कमी जास्त.
होईल ना कमी जास्त? ही जोड 45.
यांचे 45.
ही जोड
या जोडचे 45.
45. बस का?
बस.
आज माल भरपूर आला ना शेठ?
हा, माल भरपूर आहे.
गिरेक वगैरे आहे की नाही आज?
हा, गिऱ्हाईक आहे पण कमी आहे आता सकाळ सकाळी.
गिरेक वगैरे कमी आहेत का? शेठ, संपर्क सांगा ना आपला नॉन मोबाईल नंबर.
7499739903.
आपल्या घरी पण भेटतात का वासरं?
संदीप कोर. हा, घरी भेटतो.
ॲड्रेस काय घरीच आपला? घर कुठे आहे?
पाटणादेवी रोड.
पटनादेवी रोड.
हा, चाळीस.
मित्रांनो, संपर्क करू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटीचे वासर मित्रांनो. मित्रांनो, वासर पण बघा, एक नंबर क्वालिटीचे. नमस्कार दादा भाऊ, कशी जोड?
नाही, गरीब आहे भाऊ, मारत नाही. जोरचा असा दात.
सहा सात दाती आहे का? व्यवहार चालू होता ना?
दे ना, दे त्यांच्या हातात, घे ना सोडून घे.
बोले बोले.
इथे अन्न त्यांच्या हातात. ते मागला आत्ता माझ्या तर पायात
ही जोड कशी आहे दाताला?
थोडासा जोडाची चार चार दात सहा दात या.
ही पण सहा सहा आहे का? इकडचा चार आहे का? मित्रांनो, चार सहा आहे दाताला. एकदम टॉप क्वालिटीच्या बैल आहेत मित्रांनो. बघा मित्रांनो क्वालिटी.
सेट काय ऑफर आहे जोडचा? सेट काय ऑफर आहे?
जरा जरा बिंदास तुम्ही पाहिलं मग यावर रे बसवा. पाहिलं बा आज हात पाय चक्करला. हा चार दात. 2 मिनिटं तर नाही नातीला कच्चा
नाही नाही, ते श्याम्या तुटून, श्याम्या तुटून जाते, दुसरा काही विषय नाही.
अरे झालं ते शाम्या तुटून जाते आमच्या मागे.
जे तेच नाही, खोटं काम नाही, जे सांगेल तेच होईल इथं, असं काय नाही.
मित्रांनो, जोडीचा व्यवहार चालू आहे.
चला भाऊ, दादा भाऊ.
शेट, काय ऑफर जोडचा?
सांगायला 1,40,000.
1.40 का? आज किती जोडे आपल्याकडे टोटल?
आज पाच जोड्या होत्या.
का किती दिल्या?
चार चार बैल एक तिच्या.
दिले का? एक काय नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे शेट. ओ आनंद दादा, काय ऑफर शेट?
1.60.
1.60.
हो.
व्यवहार चालू आहे ना?
हा, चालू आहे ना.
कितीला मागताय?
मागून राहिले एक 10ला, एक 15.
1.10-15ला मागताय का?
हा.
जोड पण भारी आहे, एक नंबर क्वालिटी ना.
हा.
क्वालिटी एक नंबर आहे.
हो.
आज किती दिले जोड मी? किती दिले?
सहा बैल दिले पहिले.
दिले का?
हा, ते तिकडचे.
तिकडचे का?
तिकडचे दिले 1.25 लाखाला.
1.25 लाखाला एक नंबर.
ते दोन नंबरचे दिले 91ला.
91ला. नंतर दाखवू आपण ते जोड.
हा.
नंतर दाखव जोड आपण ते.